आजोबा,
काय ग?
माझी आई कुठे आहे?
तुला आता आईचं काय मध्येच काढलं? तुझी आई लहानपणीच वारलंय.
नाही, तुम्ही खोटं बोलताय.
अरे आता खोटं कशाला बोलू?
खालच्या बायका म्हणत होत्या की तुझी आई मुंबईला आहे.
कोण बोलत होत्या? कुठल्या बायका?
खालच्या बायका.
या बायकांना कधी काय कोणासमोर बोलायचं ते समजतच नाही. नाही बाई, वारलंय तुझं आई वारले.
मग त्या बायका का बोलत होत्या? खालच्या बायका म्हणतात की मला सोडून ती मुंबईला पळाली.
सांगा ना आजोबा.
सांगा ना आजोबा, ती जिवंत आहे ना?
आहे जिवंत, पण तुझ्यासाठी मेलय ते.
म्हणजे?
तू 1.5 वर्षाची होतीस त्यावेळेला तुला आणि तुझ्या बापाला सोडून ती तिच्या मित्राबरोबर पळून गेली.
मी लहान होती ना, ती मला का सोडून गेली? मग तिला माझी दया नाही आली का?
अगं उलट्या काळजाची बाई ती. तू जेव्हा पोटात आलीस ना तिच्या, तेव्हापासूनच तुझ्या बापाच्या मागे लागली होती की मला मूल नको, मला मूल नको, मला आई व्हायचं नाही. पण तुझा बाप ऐकला नाही. त्याने तिला जबरदस्तीने ठेवली आणि नंतर तू जन्माला आलीस. कसं तरी ते राहिले 1-1.5 वर्ष. बाप त्यांना चांगलं, तुला आणि तिला चांगलं जपत होता, हवं नको तो आणून देत होता. पण शेवटी 1.5 वर्षांनी ती पळून गेली. तुझा बाप हैराण झाला. रोज सकाळी उठायचा आणि तिला शोधायला जायचा. मुंबईत सारीकडे त्याने शोधलं, पण ती काही भेटली नाही. शेवटी एक दिवस नरिमन पॉइंट मध्ये एका मित्राबरोबर ती फिरायला गेलेली दिसली. त्याने तिला हटकलं, तुझं नाव सांगितलं. अगं लहान मुलगी आहे ती, तुझं नाव घेऊन रडते, तू चल. पण ती ऐकली नाही. ती तशीच तिच्या मित्राबरोबर निघून गेली. तो हताश झाला. आता मी माझ्या बारक्या मुलीचं काय करू? घरी आला, तुला मिठी मारला आणि हंबरडा फोडून रडू लागला.
तुझा बाप रडतोय म्हणून तूही रडू लागलीस. तुला काही समजत नव्हतं बाप माझा का रडतोय. आणि तो भ्रमिष्ठासारखा होऊ लागला. काय बोलायचा, काय बडबडायचा त्याचं त्यालाच माहिती. शेवटी एक दिवस गावाच्या बाहेर त्यांनी वडाच्या झाडाला फास लावून आत्महत्या केली. चांगला होता ग माझा पोर, पण त्या सटवीच्यामुळे त्याने आत्महत्या केली. त्याच्यामुळे माझा मुलगा गेला ग. संजय.